नमस्कार आपण पाहता हिरकणी न्यूज हिरकणी न्यूज प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर कोल्हापुरातील विकासवाडीत आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम साकारणार जिल्हा क्रिकेट असोसिएशन करणार खर्च क्रीडा पंढरी अशी ओळख असलेल्या कोल्हापुरात आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेट स्टेडियम निर्माण करण्यासाठी विकासवाडी तालुका करवीर येथील बारा हेक्टर शहात्तर आर बत्तीस एकर शासकीय जमीन उपलब्ध करून देण्यास मंगळवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली कोल्हापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनने यासाठी पाठपुरावा केला होता विकासवाडीत महाराष्ट्र औद्योगिक मंडळाच्या ताब्यात असलेल्या चारशे एकवीस हेक्टर जमिनीपैकी बारा हेक्टर जमीन क्रीडा विभागाला उपलब्ध करून द्यावी असे आदेश दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दोन हजार चोवीसमध्ये दिले आहेत त्यानुसार सध्या महसूल विभागाच्या ताब्यात असलेली बारा हेक्टर शहात्तर आर जमीन देण्यास राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली यापूर्वी ऐंशीच्या दशकात कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी स्टेडियमवर भारत विरुद्ध वेस्ट इंडिज सामना रंगला होता त्यानंतर एकही आंतरराष्ट्रीय सामना कोल्हापुरात झाला नाही आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्टेडियम नसल्याने कोल्हापुरात आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामने आयोजित करण्यात येत नव्हते त्यामुळे विकासवाडी जागेसाठी पाठपुरावा सुरू होता त्याला अखेर यश आलं आहे हे स्टेडियम पूर्ण झाल्यानंतर पुर कोल्हापूरकरांना आंतरराष्ट्रीय सामने पाहण्याची संधी उपलब्ध होणार आहे या स्टेडियमसाठी केवळ जमीन शासनाच्या वतीने उपलब्ध करून देण्यात आली आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागास विभागाधिकार मूल्यरहित महसूल मुक्त विनामूल्य ही जमीन, जमीन शालेय शिक्षण व क्रीडा विभागास प्राप्त झाल्यानंतर शासनाचे नियम तरतुदी व धोरणांचा विचार करून जिल्हा क्रिकेट असोसिएशन यांना आवश्यकतेनुसार जागा उपलब्ध करून देण्यासाठी कराराची कार्यवाही करण्यात येणार आहे स्टेडियम उभारण्यासाठी येणारा खर्च हा कोल्हापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशन करणार आहे या जागेवर आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेट स्टेडियम उभारल्यानंतर सांगली सातारा सोलापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उदयोन्मुख प्रतिभावना खेळाडूंना मोठी संधी उपलब्ध होणार आहे तसेच क्रिकेटच्या नकाशावर कोल्हापूरची ओळख ठळक बनणार आहे हा निर्णय कोल्हापूरच्या क्रीडा क्षेत्रासाठी मैलाचा दगड ठरणार असून कोकण व पश्चिम महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील अनेक कोथपुरू क्रिकेटपटूंना याचा लाभ होणार आहे गेल्या अनेक वर्षापासून कोल्हापूरमधील क्रिकेटप्रेमी आणि खेळाडूंनी पाहिलेलं स्वप्न आता प्रत्यक्षात साकार होण्याच्या दिशेने वाटचाल सुरू झाली आहे संभाजीराजे अध्यक्ष कोल्हापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशन कोल्हापूरच्या क्रीडा क्षेत्राच्या विकासासाठी सर्वांनी एकत्रितपणे केलेल्या पाठपुराव्याला यश आलं लवकरच आंतरराष्ट्रीय दर्जाचे भव्य क्रिकेट स्टेडियम आकाराला येऊन कोल्हापूरच्या क्रीडा परंपरेला चालना मिळेल महाडी आमदार कोल्हापूर दक्षिण कोल्हापुरात क्रिकेट खेळणाऱ्यांची संख्या प्रचंड मोठी आहे याआधीच येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्टेडियम होणं अपेक्षित होतं मात्र आता ते स्वप्न पूर्ण होत असून कोल्हापूरसह आसपासच्या जिल्ह्यातील खेळाडूंना त्याचा मोठा लाभ होणार आहे नंदू बामने माजी क्रिकेटपटू कोल्हापूर आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट